नमस्कार, मी विक्की सवाई. माननीय पोलीस अधीक्षक साहेब अनुराग जैन, आपणास नम्र विनंती करतो. मी तुम्हाला सत्य सांगतो. 18 फरवरी 2025 रोजी दुपारी 3 वाजता मी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी गेलो होतो. पण त्यावेळेस दुपारी 3 वाजता, जेव्हा की सरकारी कामाचा टाईम असतात, तो तेव्हा जिल्हाधिकारी मॅडम आपल्या कॅबिनमध्ये नाही होते, कार्यालयामध्ये उपस्थित नाही होते. जिल्हाधिकारी मॅडम हे 3:30 वाजता आले. मी जिल्हाधिकारी यांचे शिपाई आशिष लेंडे आणि राजू श्रीवास्तव यांच्याकडे गेलो. जसे जिल्हाधिकारी मॅडम आपल्या कार्यालयामध्ये आले 3:30 वाजता, तसेच मी लगेच यांच्याकडे गेलो आणि म्हणालो का मला जिल्हाधिकारी मॅडमला भेटायचं आहे आणि त्यांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वर्धा शहर बनवण्याबाबत मला निवेदनपत्र द्यायचं आहे. कारण का मी दररोज निवेदनपत्र उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी यांना देत असतो शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वर्धा शहरामध्ये बनवण्यासाठी. आणि तर मला जिल्हाधिकारी यांचे शिपाई आशिष लेंडे आणि राजू श्रीवास्तव म्हणाले की मॅडम VCमध्ये आहे. म्हटलं मॅडम आताच लगेच आले आणि आताच VCमध्ये का बरं? तर म्हटलं ठीक आहे. मी उपजिल्हाधिकारी यांच्या कॅबिनच्या बाहेर बसलो, जिथे नागरिक बसतात. मी तिथून बघितलं की माझ्या आधी दोन व्यक्ती होते. तर जे जिल्हाधिकारी मॅडमचे शिपाई आहे आशिष लेंडे, त्यांना थांब असं सांगत आहे, त्यांना भेटवायला पाठवत आहे. तर मी त्याच्याकडे वापस गेलो, शिपायाकडे म्हणालो का मला पण मॅडमला भेटायचं आहे, तुम्ही ह्या दोन व्यक्तीला भेटवायला पाठवत आहे, तर मला का बरं नाही? आणि उपजिल्हाधिकारी पण मीटिंगमध्ये आहे. म्हटलं तर मग हे निवेदनपत्र देऊ कोणाला? तर तुमचे माननीय पोलीस अधीक्षक साहेब अनुराग जैन, तुमचे जे पोलीस कॉन्स्टेबल आहे, जे ड्युटीवर ठेवण्यात आले जिल्हाधिकारीचे अंगरक्षक म्हणून, तर क्षितिज अशोकराव रोकडे मला म्हणाले की तू 5 मिनटं थांब, मी मॅडमला विचारतो आणि तुला भेटायला पाठवतो, अगर त्यांनी हो म्हणलं तर. म्हणलं ठीक आहे, मी बसतो. तसं तर 1 घंट्यापासून बसूनच होतो मी. मी बसलो जिथे नागरिक बसतात. तर तो त्यांना विचारलं, मला आवाज दिली. मी क्षितिज अशोकराव रोकडे पोलीस कॉन्स्टेबल यांच्यासोबत जिल्हाधिकारी मॅडमच्या कॅबिनमध्ये गेलो, त्यांना निवेदनपत्र दिलं आणि म्हणालो की मॅडम, तुमचे जे शिपाई आहे आशिष लेंडे आणि राजू श्रीवास्तव, जेव्हा पण आम्ही निवेदनपत्र घेऊन येतो, आम्हाला खोटं सांगतात का मॅडम VCमध्ये आहे, मीटिंगमध्ये आहे, तर आम्हाला भेटू नाही देत. तर मग जनहिताची जे मुद्दे आहे, आम्ही ते पत्र कोणाला द्यायचं?
एवढं म्हणून मी मॅडमला कंप्लेंट केली, तर मॅडमनं मला सांगितलं की मी बघतो. मग तुमच्याच अधिकारी जे पोलीस कॉन्स्टेबल आहे, मॅडमचे अंगरक्षक क्षितिज अशोकराव रोकडे, त्यांच्याचसोबत मी कॅबिनच्या अंदर गेलो ना, त्यांच्याचसोबत जिल्हाधिकारीच्या कॅबिनच्या बाहेर वापस आलो. वापस आल्यावर कॅबिनच्या बाहेर मला क्षितिज अशोकराव रोकडे पोलीस कॉन्स्टेबल यांनी मला धमकी दिली। धमकी का की याच्यानंतर तू जिल्हाधिकारी मॅडमकडे निवेदन घेऊन आला तर तुझ्यावर सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण करण्याचा गुन्हा नोंद करून तुला जेलमध्ये टाकेल, अशी मला धमकी दिली। ठीक आहे, आता मी दिलेल्या निवेदनपत्राची मी ना आवक जावकमध्ये रिसिप्ट घेतली आणि कार्यालयातून निघालो आणि वापस 10 मिनिटांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये वापस आलो आणि आपल्या मोबाईलमध्ये जे त्यानं मला धमकी दिली त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग करासाठी। परंतु जसंच माझ्या या वरच्या खिशात मोबाईल होता, मी जसंच कार्यालयाच्या आत नाही जात, जिथे नागरिक बसतात तिथं जिल्हाधिकारीचे अंगरक्षक पोलीस कॉन्स्टेबल क्षितिज अशोकराव रोकडे, राजू श्रीवास्तव, आशिष लेंडे आणि एक ड्रायव्हर तिथे बसून होता। जसंच क्षितिज अशोकराव रोकडे यांनी मला बघितलं आणि माझ्या वरच्या खिशात मोबाईल होता, त्या मला क्षितिज अशोकराव रोकडेनं झपटला आणि माझ्या खिशातून मोबाईल हिसकला आणि मला मारहाण केली। तर मी एकटा होतो, तर तिथे मी ओरडलो आणि ओरडून मी बाहेर आलो आणि तसंच लगेच मी तुम्हाला पोलीस अधीक्षक साहेब वर्धा अनुराग जैन साहेब ऐका, सत्य ऐका, मी तुम्हाला लिखित तोंडी तक्रारपत्र त्याच्या विरुद्ध मी तुम्हाला लिखित तोंडी तक्रारपत्र तुमच्या कार्यालयामध्ये येऊन दिलं आणि जसंच मी कार्यालयातून बाहेर निघालो तसंच तुमच्यासोबत मला माझी भेट झाली। तर मी तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये झालेली घटनेची सविस्तर माहिती दिली आणि जे तुम्हाला मी पत्र दिले, तक्रारपत्र दिली, त्याचीच प्रत घेऊन मी वर्धा शहर ठाण्यामध्ये गेलो आणि माझ्या आईसोबत घेऊन मी वर्धा शहर ठाण्यामध्ये गेलो आणि ठाणेदार पराग पोटे सर आणि तिचे कर्मचारी यांना मी तुम्हाला दिलेली प्रत दाखवली आणि त्यांना म्हणालो का मला पक्की तक्रार नोंदवायची आहे।
पोलीस कंप्लेंट करायची आहे, परंतु माझी पोलीस कंप्लेंट नाही घेतली, मला बसून ठेवलं। मी वारंवार विनंती केली का तुम्ही माझी पोलीस कंप्लेंट का बरं नाही घेत आहे, कारण का एक पोलीसच्या विरोधात आहे, पोलीस कर्मचारीच्या विरोधात आहे, तर वर्धा शहर पोलीस ठाण्यातले अधिकारी हे खरंच पोलीस कंप्लेंट घेईन का त्यांच्या स्वतःच्या पोलीस कर्मचारीच्या विरोधात? म्हणून मी तुम्हाला पहिले लिखित तक्रारपत्र दिलं, मग त्याच्यानंतर रात्री 8 वाजता वर्धा शहरी पोलीस ठाण्यामध्ये त्याच्या विरोधात, क्षितिज अशोकराव रोकडेच्या विरोधात पोलीस कंप्लेंट दर्ज करायला गेलो, पण त्यांनी वर्धा शहर पोलीस ठाण्यातले पराग पोटे सर ठाणेदार आणि पोलीस ठाणे स्टेशन डायरीमध्ये बसलेले कर्मचारी यांनी म्हणलं का जोवरी आमचे वरिष्ठ अधिकारी आम्हाला म्हणत नाही की तुझी तक्रार घे म्हणून, तोवरी आम्ही तुझी तक्रार घेऊ नाही शकत, असं मला सांगितलं। आणि तुम्हाला सांगतो पोलीस अधीक्षक साहेब अनुराग जैन, तुम्हाला सांगतो मी का जिथे हे घटना घडली तिथे CCTV camera लागून आहे आणि जे तुमच्या अधिकाऱ्यांना व माझ्यावर जे खोटा गुन्हा नोंद केला ना, बायकादा तुमच्या पोलीस वर्धा शहर पोलीस ठाण्यातले अधिकाऱ्यांना त्या क्षितिज अशोकराव रोकडे स्वतःचे जे कर्मचारी आहे, तुमचेच पोलीस कर्मचारी, त्याला फोन करून 3 ते 4 वेळा फोन केला। मी तिथे बसूनच, मी आणि माझी आई त्याला फोन करून बोलवलं आणि त्याला बसवलं आणि त्याची तक्रार घेतली ना माझ्यावर खोटा गुन्हा नोंद केला। आणि आता सत्य सांगतो तुम्हाला की महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग, ज्यांना तुम्ही पोलीस अधीक्षक साहेब हवाल पाठवला ना खोटा बनवून, ठीक आहे, त्यांचे पत्र मला प्राप्त झालं का चौकशी अधिकारी सिन्नू कुमार बानोत यांनी मला 2 वेळा चौकशीसाठी बोलवलं होतं ना, तर 2 वेळा जे फोन केलता ना साहेब, त्यांना मला धमकी दिली होती माराची, तुझी तक्रार वापस घे असं म्हटलं होतं, तुझ्या बयान घ्यायचं आहे याच्यासाठी फोन नाही केला होता, ठीक आहे। जे मी तुम्ही तक्रार दिली ना मी तुम्हाला तुमच्या कार्यालयामध्ये, त्याच्या संदर्भात नाही बोललं होतं त्यांनी, फक्त एवढं म्हणलं का तुझी तक्रार वापस घे एवढंच आहे। तर जे CCTV camera आहे ना लावून तुमच्या ठाण्यामध्ये आणि ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, तिथं पूर्ण सत्य आहे। तर जेव्हा सूचना अधिकारमध्ये मी जनमाहिती अधिकारमध्ये तुम्हाला माहिती मागितली, CCTV कॅमेऱ्याची रेकॉर्डिंग मागितली, तर वर्धा शहर पोलीस ठाण्यानं का बरं नाही दिली?
मी आरोपी आहो ना, मी ना तुमच्या कर्मचारीच्या सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण केला ना, तर मग मला देणार तुम्ही. मी आरोपी आहो ना, तुम्ही ना माझ्यावर आरोप लावला ना, हां, मला गुन्हेगार बनवलं, एक क्रिमिनल बनवलं तुम्ही, तर मग मला द्या ना मग CCTV camera recording. सूचना अधिकारमध्ये मागितलं, जनमाहिती अधिकारमध्ये मागितला आणि भारतीय न्यायसंहिता 2023 कायद्यानुसार माझे अधिकार माहीत आहे मला आणि सुप्रीम कोर्टाचे आदेश पण आहे. मी ना तुमच्या कर्मचाऱ्यातला सरकारी कामामध्ये काहीच अडथळा निर्माण नाही केला, काहीच नाही. उलट त्यानं मला धमकी दिली. का धमकी दिली? का तू याच्यानंतर जिल्हाधिकारी मॅडमकडे निवेदन घेऊन आला तर तुझ्यावर सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण करण्याचा गुन्हा नोंद करीन. म्हणजे पोलीसची वर्दी घालून आहे ना, तर खुल्लम खुल्ला धमकी देऊ शकते, आम्हाला मारू शकते. आणि त्या पोलीस अधिकाऱ्याच्या विरोधात आम्ही अगर ठाण्यामध्ये, शहर ठाण्यामध्ये गेलो तर पोलीस कर्मचारी आमची कंप्लेंटच नाही घे, तक्रारच नाही घे, कारण का स्वतःच्या पोलीस कर्मचाऱ्याला वाचवायचं आहे. आणि जे चौकशी अधिकारी आहे, ज्यांनी तुम्हाला अहवाल पाठवला, पोलीस अधीक्षक साहेब कुमार, चौकशी अधिकारी सिन्नू कुमार बानोत यांनी मला 19 फरवरी रोजी चौकशीसाठी लॉकअपमधून काढलं आणि स्वतःच्या कॅबिनमध्ये घेऊन गेले. माझा मोबाईलचा पासवर्ड विचारला, काऊन का त्या घटनेची रेकॉर्डिंग काही माझ्या मोबाईलमध्ये झाली होती, तर त्याला डिलीट करासाठी मला त्यांना आपल्या कॅबिनमध्ये घेऊन गेला. मला मोबाईलचा पासवर्ड विचारला, मी नाही सांगितला तर मला तिथे झोपून माझ्या पायाच्या तळावर, मला पायाच्या तळावर असे जोरदार पट्टे मारले, 20 ते 25 पट्टे मारले. मग त्याच्यानंतरही मारहाण केली, मला जातीवादी शिवा देडली, घाणेरडी घाणेरडी. आणि त्याच पोलीस कर्मचाऱ्याकडं तुम्ही चौकशीचं पाठवलं, हां, आणि ते मला फोनवर चौकशीसाठी बोलवलं. हां, 2 वेळा जे फोन केला ना, त्याने धमकी दिली होती. आणि तिथे बी ठाण्यामध्ये 19 फरवरी रोजी तिथे ठाण्यामध्ये धमकी दिली होती, तुझ्याशी जे बनते ना तू कर, तुले असं फसवीन म्हणे का तू बाहेर बी नाही येशील, अशी धमकी दिली होती. आता सत्य जे आहे ना जनतेसमोर आणा ना. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये CCTV camera लागून आहे, तिथं पुन्हा रेकॉर्डिंग झालेली आहे घटनेची. आणि तुमच्या जिल्हा कार्यालयामध्ये कधी आलो मी तक्रार घेऊन, काऊन का माझी तक्रार आहे.
हां, तर मग एवढंच आहे, मी आरोपी आहो, तर माझी का बरं पहिले तक्रार नोंदवून नाही घेतली? मी स्वतः तर आलतो वर्धा शहर ठाण्यामध्ये, माझी तक्रार का बरं नोंदवून नाही घेतली होती? तुमचे पत्र पोलीस अधीक्षक साहेब, तुम्हाला दिलेले पत्राची प्रत मी वर्धा शहर पोलीस ठाण्यामध्ये दाखवली, तरी त्यांना माझी तक्रार पक्की का बरं नाही घेतली? हां, ते CCTV camera supreme कोर्टाच्या आदेशानं वर्धा शहर ठाण्यामध्ये लावण्यात आले ना, पूर्ण संपूर्ण इंडियामध्ये लावण्यात आले ठाण्यामध्ये, तर तिथं रेकॉर्डिंग आहे, ते बघा, का सत्य आहे ते बघा आणि जनतेसमोर सत्यता आणा. आता तुम्ही ना तर मला एक अपराधी बनवलं, माझे जीवन खराब केलं, तर सत्य तर समोर आणा ना जनतेच्या समोर. मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो का मी कमिशनरला, मानव अधिकार आयोगला आणि अनुसूचित जाती जनजमाती आयोगला हे पूर्ण पत्र दिलेले आहे. तुम्हाला सगळ्यात आधी पहिले पत्र दिलं होतं आणि तेच पत्र घेऊन मी वर्धा शहर पोलीस ठाण्यामध्ये गेलो, पण तुमच्या कर्मचाऱ्यांना मला बसून ठेवलं. मी त्यांना वारंवार विनंती केली का माझी तुम्ही तक्रार का बरं घेत नाही, तर मला म्हणाले का जेव्हा वरी आमचे वरिष्ठ अधिकारी आम्हाला आदेश देत नाही तोवरी तुझी तक्रार घेत नाही. आता तुम्ही सांगा हो, आता तुमच्या पोलीस कर्मचारीला वाचवण्यासाठी पूर्ण वर्धा शहर पोलीस ठाणा एकत्र आला. आता तुम्ही त्याला वाचवण्यासाठी खोटा चौकशी अहवाल महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जनजमाती आयोगाला पाठवला. आता मी त्याच्या तक्राराचा पूर्ण सविस्तर तुम्हाला कंप्लीट दिली, जे सत्य आहे ते सांगितलं. हे पत्र आज दिलं तुम्हाला 6/11/2025. आजच मला महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जनजमाती आयोगाचं पत्र भेटलं आणि आजच मी तुम्हाला उत्तर पण दिलं, जे तुम्ही न त्यांना पाठवला चौकशी अहवाल खोटा बनवून. ते जे चौकशी अधिकारी आहे ना सिन्नू कुमार बानोत, यांनी मला जातीवादक खूप घाणेरडी शिवा दिली आणि खूप मारहाण केली ठाण्यामध्ये. तर CCTV कॅमेरामध्ये हे पूर्ण कैद झालं. जिल्हाधिकारीमध्ये जिथे घटना घडली तिथची CCTV camera बघा आणि वर्धा शहर पोलीस ठाण्यातली CCTV camera बघा का तुमच्या कर्मचारीनं का केलं, आणि मग म्हणा सत्य आणा जनतेसमोर. मी गुन्हेगार नाही, गुन्हेगार तुम्ही लोक आहे, तुमच्या पोलीस अधिकारी गुन्हेगार आहे आणि तिचे वर्धा शहर पोलीस ठाण्यातले पराग पोटे ठाणेदार आणि इतर कर्मचारी हे गुन्हेगार आहे. एका आम सामान्य माणसासोबत तुम्ही काका नाही करत असन, त्यातल्यावर खोटा गुन्हा नोंद करत्या, त्याला अटकून देता काय? मार तू, तू साबित कर कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये, आहे ना? आणि सत्य तरी समोर येतेच. पोलीस अधीक्षक साहेब अनुराग जैन साहेब, सत्य समोर येतेच, आज नाही उद्या सत्य समोरच येईन. आणि मी हा लढा हायकोर्टामध्ये लढील नंतर तुमच्या विरोधात आणि वर्धा शहर पोलीस ठाण्याच्या विरोधात मी पक्की तक्रार करील, कोर्टामध्ये जाईल आणि स्वतःला न्याय आणि अन्य, काऊन का हे जे तुम्ही केलं, काऊन का आत्ता पूर्ण महाराष्ट्रामध्ये का हो, पूर्ण भारतामध्येच जे पोलीस कर्मचारी रिश्वतखोरी न हे ते लोकायला खोट्या गुन्ह्यामध्ये तुम्ही टाकत्या, हे पूर्ण भारतभरामध्ये चालू आहे। हां, किती पैसे खाऊन व आरोपीला वाचवत्या हो तुम्ही? जे आरोपी आहे त्यांना तर सोडत्या, त्यांच्याकडून पैसा भेटते आणि आम सामान्य माणसावर तुम्ही खोटा गुन्हा नोंद करताय। हाय हिंमत तर जे जिल्हाधिकारी कार्यालयातले जे मी माहिती अधिकारमध्ये CCTV कॅमेऱ्याची रेकॉर्डिंग मागितली आणि वर्धा शहर पोलीस ठाण्यातली रेकॉर्डिंग मागितली ना, ते द्या आणि जनतेसमोर सत्य आणा, उघड करा आणि तुमच्या जे क्षितिज अशोकराव रोकडे आहे पोलीस कॉन्स्टेबल, त्याच्यावर गुन्हा नोंद करा आणि पराग पोटे ठाणेदार यांच्यावर आणि तिथले वर्धा शहर ठाण्यातले पोलीस कर्मचारी यांच्यावर गुन्हा नोंद करा। त्यांनी माझ्यावर खोटा गुन्हा नोंद केलेला आहे। मला एक मी